पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. आपल्या मंडळी सर्वांना माहिती आहे की कोकणची लोककला जपणारे खूप सारे मंडळ आहेत, परंतु असं एक मंडळ आहे ज्याने खऱ्या अर्थानं इतिहास रचला आहे आणि ज्याच्या कोकण अ, ग- याच माध्यमातून खऱ्या अर्थानं अ, कलाकार घडवण्याची फॅक्टरी ज्याला आपण म्हणतो, खऱ्या आता आपण जाणून घेऊया त्या कलामंचाचे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून. अ, आपल्यासोबत संदेश सर आहे. संदेश सर, प्रथमतः आपण जाणून घेऊया. संदेश सर, अ, खऱ्या अर्थानं तुमचं स्वराज्य कोकण कलामंचाचं नाव आहे, कशा पद्धतीनं तुमची जडणघडण आहे?
अ, सर, थोडक्यात म्हणजे मी स्वराज्य कोकण कला मंचाचा दिग्दर्शक आहे आणि माझे गुरुवर्य अ, लेखक राजेश सर आणि आमचे गुरुवर्य संतोष दादा यांच्याच अ, याच्यामध्ये मी घडलेलो आहे. आणि आज अ, स्वराज्य कोकण कलामंच दोन हजार एकोणीसला याची स्थापना झालेली आहे. तरी आम्ही आज अ, राजा असावा तर असा, फौजी राजा देशाचा, आम्ही रंगकर्मी हे एक अ, प्रयोग आम्ही एकदम हाऊसफुल केलेला आहे आणि क- बोलतात ना, रसिकांच्या मनावर तर अधिराज्य गाजवलेलं आहे. तसंच आज एक स्वराज्य कला कोकण कला मंच हे मार्केटमध्ये खूप फेमस झालेलं आहे आणि ह्याही वर्षी आम्ही आज अ, परत पाऊल उचललेलं आहे आणि तिथे आम्ही एक नवीन गणगवळणसहित अ, शिवरायांच्या अ, इतिहासावरती बाजीप्रभू एक अजिंक्य योद्धा आणि ह्या हेही प्रयोग करून आज लोकांचं आम्हाला मन जिंकून लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवायचं आहे.
बरं, रसिक प्रेक्षकांना सोळा तारखेला काय सांगा?
रसिक प्रेक्षकांना हेच सांगायचं आहे की तुम्ही याच्या मागचे प्रयोग जरी बघितले नसतील किंवा बघितले असतील तरी ह्याही वर्षी येऊन तुम्ही आमचा प्रयोग बघावा.
धन्यवाद. अ, आपल्यासोबत दुसरा एक मोठा कलाकार आहे प्रतीक दादा गुडेकर. आपण जाणून घेऊया कला. अ, दादा, आपण अ, या कलामंचामध्ये कधीपासून काम करताय?
अ, नमस्कार, अ, माझं नाव प्रतीक गुडेकर. अ, म्हणजे जवळजवळ दोन वर्ष होत आली म्हणजे यामध्ये केलं आहे. गेल्या वर्षी एक दिग्दर्शक आमचे संदेश सर यांच्याकडूनच म्हणजे यांच्या माध्यमातून मी इकडे आलो आहे. म्हणजे कलामंच जॉईन केला, स्वराज्य कोकण कलामंच. तर फर्स्ट टाईम जॉईन केला मी, तरी मला यांच्यावरती यांचा एवढा विश्वास होता की मला ह्यांनी एक डायरेक्ट एक लीड भूमिका दिली. लास्टमध्ये गेल्या वर्षी जे झालं आम्ही रंगकर्मी म्हणून, त्यावेळी रंगकर्मीचा रोल केला होता मी, उत्तम असं झालं होतं. आणि तर स्वराज्य कोकण कलामंचाचा खूप धन्यवाद मानतो, कारण मला एक मुंबई प्लॅटफॉर्म हा मला तिथून त्यांच्याकडूनच मिळाला, म्हणून त्यांचे खूप म्हणजे आभार आहेत.
बरं, दिग्दर्शक म्हणून संदेश सर आणि राजेश सर बऱ्यापैकी अ, मला वाटतं कलामंच सादर करतायत, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कशा धन्यवाद.
हां, उत्तम आहेत. त्यांच्यावर बोलणं म्हणजे माझे शब्दच नाहीत, कारण दिग्दर्शक असे म्हणजे उत्तम आहेत, म्हणजे काय बोलू शकत त्यांच्यामध्ये. गेली म्हणजे एक दोन वर्ष झाली मी कलामंच आहे, स स्वराज कोकण कलामंचात काम करतो आहे. आणि दिग्दर्शक माननीय संदेश सर आणि लेखक राजेश एद्रे सर यांच्यामध्ये बोलायचं झालं म्हणजे खूपच म्हणजे एक त्यांच्यामध्ये एक एक म्हणतात ना क्वालिटी टाईप, त्या पद्धतीचं आहे त्यामध्ये. म्हणजे एक कलाकाराला कशा पद्धतीने त्यांचं बघावं, म्हणजे त्याची कला त्याच्याकडून कशी काढून घ्यावी, त्याला स्टेजवर कसं उभं करावं, त्या पद्धतीमध्ये ते कलाकारांतून ते कला करून घेतात ते, असं एक त्यांचं एक कार्य आहे उत्तम असं. त्यातूनच मी एक कलाकार घडलो आहे छोटासा. म्हणजे मी गाव पातळीवरती होतो, त्याने मुंबईचा स्टेज मला म्हणजे उत्पन्न करून दिला.
बस त्यांचे खूप आभार.
गेल्या वर्षी कलाकारांना म्हणजे रसिक प्रेक्षकांना आम्ही रंगकर्मी खूप आवडला, त्या संदर्भात तुमची लीड भूमिका होती, काय वाटेल तुम्हाला, काय सांगाल?
हो, खूप मला पण भारी वाटलं, कारण माझं पहिल्यांदाच म्हणजे मुंबई रंगभूमीवरती एक एक काम होतं माझं ते आणि लीड म्हणून काम केलेलं मी. मलाही खूप भारी वाटलं आणि रसिक रसिक प्रेक्षकांचा खूप म्हणजे प्रतिसाद आला की खूप चांगलं झालं म्हणून. का.
धन्यवाद दादा. आपण थेट जाणून घेऊया दुसरी आमच्या सुनैना दिदी आहे, सुनैना दिदीच्या माध्यमातून जाणून घेऊया की दिदी गेल्या कित्येक वर्षापासून तू या कलामंचासोबत काम करतेस, कसं वाटतं ह्या कलामंचात?
मला खूप छान वाटतंय स्वराज्य कोकण कला मंचामध्ये काम करून. मी फर्स्ट टाईम म्हणजे आमचे स्वराज्य कोकण कला मंचासोबत माझे चार पाच प्रयोग झालेत, कारण की त्यांच्यासोबत आधी पण मी काम केलेलं आहे. मी राजेश अद्रे सरांचं thank you बोलेन, संदेश सरांना thank you बोलेन आणि संतोष दादांना पण thank you बोलेन आणि आमच्या राधा सोनाली मॅडमना thank you बोलेन आणि आमचे कोरिओग्राफर चेतन सर त्यांचं पण thank you बोलेन, कारण की ते आम्हाला छान डान्स शिकवतात आणि ते रसिकांना आवडतंसुद्धा. आणि आमच्या राजेश सरांची लेखणी पण खूप छान आहे, त्यांच्यामुळे आम्ही इथे दिसतो आहे स्टेजवर आणि त्यांचं लेखन सर्वांना आवडतंसुद्धा. आणि त्यांना परत एकदा thank you बोलेन की मला स्टेजवर उभं राहण्याची संधी दिली आणि तुम्ही मला तेवढं हे समजता की मी ते करू शकेन.
धन्यवाद.
Thank you.
बरं, मी दुसरा प्रश्न असा विचारतो की आता छोटे छोटे रोल करत आहेत तुम्ही, छोट्या छोट्या कलामंचासोबत आहेत, भविष्यात जर मोठ्या पडद्यावर जायचं झालं तर कोणाचे आभार मानाल?
आभार मानायचे झाले तर एकाचे नाही मागू शकत, सर्वांनीच मला खूप सपोर्ट केला आहे. राजेश सर आहेत, संतोष सर आहेत, संदेश सर आहेत, कृष्णा यद्रे सर आहेत, असे खूप जण आहेत ज्यांनी मला माझ्यावर ट्रस्ट ठेवला आणि मला संधी दिली काम करायची. सो मी सर्वांची आभारी राहीन.
बरं, सोळा तारीखच्या प्रवास, सोळा सोळा तारीखला तुमचा जो हे कार्यक्रम आहे त्या संदर्भात रसिक प्रेक्षकांना काय सांगशील?
रसिक प्रेक्षकांना एवढंच सांगेन की सोळा तारखेला आमचा शो आहे, तर तुम्ही नक्कीच या आणि कोकणची क कोकणची कला आम्ही जपतोय, तर त्यात तुम्ही आम्हाला सहभाग द्या बस. Thank you.
धन्यवाद. धन्यवाद.
माझं नाव सोनाली शिंदे. अ, मी स्वराज्य कोकण कलामंच मुंबई अ, या नमन जो हा प्लॅटफॉर्म आहे त्याच्यामध्ये मला अ, पहिली संधी तर राजेश सर, संदेश सर आणि दादा ह्या तिघांनी दिली आणि मी आता जे पण काय आहे ते ते तिघांमुळे, फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे. आज बाहेर पण मी कुठे गेले की मला म्हणजे स्वराज्य कोकण कलामंचाची एक कलाकार म्हणून ओळखलं जातं. तर मी याचं सारं श्रेय माझी फॅमिली आणि दादा, राजेश सर, संदेश सर ह्या तिघांना देते. आणि मी आता पुन्हा आता सोळा तारखेला आम्ही येतो आहे, सो मी रसिक प्रेक्षकांना एवढंच सांगेन की तुम्ही पुन्हा आमच्यावर विश्वास ठेवून एकदा या, आम्ही तुमच्यासाठी खूप काही खास घेऊन येतो आहे नवीन एकदा. आणि मी स संपूर्ण स्वराज्य कोकण कलामंच टीम, सगळे आम्ही कलाकार अ, पुन्हा येतो आहे, तुम्ही सगळेजणं पुन्हा एकदा या. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रशांत गुडेकर, माझं गाव वेळणेश्वर. मी एक खेड्यागावातला कलाकार आहे. मुंबईला कामानिमित्त आलो आणि त्याचवेळी माझी भेट माझेच भाऊ प्रतीक गुडेकर यांनी संदेश सर यांच्याशी करून दिली. आता संदेश सर म्हणजे कोण, तर स्वराज्य कोकण कलामंच या कलामंचाचे दिग्दर्शक. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य आणि ह्या कलामंचाने आम्हाला अशी कधीच जाणीव करून दिली नाही की तुम्ही कुठल्या दुसऱ्या याच्यामध्ये आहात, तर हे आपलंच आहे.
असे त्यांनी मला भासवून दिलं. आमच्या कलागुणांना वाव देऊन आम्हाला कसे मोठं होता येईल याकडे यांनी नेहमी लक्ष दिलं. या कलामंचाचे लेखक श्री राजेश सर यांची जी लेखणी आहे त्या लेखणीला खरंच वाखाणण्याजोगी आहे. त्यांच्या लेखणीतूनच आम्हाला जे डायलॉग्स मिळतात ते आम्ही या कलामंचावरती किंवा थिएटरमध्ये आम्ही ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांच्या लेखणीला आम्ही नक्कीच पुढे मोठं करू आमच्या कला कलागुणांतून, असे मी त्यांना नक्कीच एक ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अन्नू जोशी. अ, मी पहिल्यांदाच या टीममध्ये म्हणजे जॉईन झाले आहे, पण मी यांचं नमन ऑलरेडी पाहिलं होतं बऱ्याच वेळेस. उत्तम लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत म्हणजे आणि अ, आमचे नृत्य दिग्दर्शक पण खूप सुंदर त्यांनी हे जे बसवले आहेत गवळण वगैरे, हे पण सुंदर आहे. ते बघूनच मी यांच्या ग्रुपमध्ये जॉईन झाले खरं तर. आणि सगळ्यांनी सोळा तारखेला नक्की आहे बघायला.
तसेच एखाद्या का कलामंचाची प्रत्येक पायरी जी असते ती महत्त्वाची असते आणि पायरी रचण्यासाठी जो रस जो क कलाकार असतो तोही महत्त्वाचा. आणि खऱ्या अर्थानं कोक स्वराज्य कोकण कलामंचाचा जर हिरा म्हटलं तर तो म्हणजे संतोष दादा यद्रे. दादा, आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीनं तुम्ही आजच्या या दोन हजार सोळा दोन हजार चोवीसच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे.
अ, नमस्कार सर्वांना. काय माझं नाव संतोष अ, लक्ष्मण येद्रे, गाव तवसाळ, बाबरवाडी. अ, सांगायचं म्हणजे स्वराज्य कोकण कलामंचामध्ये, कारण का आम्ही आता किती वर्ष आम्ही काय कार्यक्रम करतो आहे, पण आम्हाला चांगले असे कलाकार लाभले आहेत की खरंच त्यांना काय जास्त शिकवायला लागत नाही, की ऑन टेस्ट पण ते करू शकतात. पण खरंच त्यांना मानलं पाहिजे, कारण सोनालीसारखी आम्हाला कलाकार मिळाले आहे, सोनाली शिंदे सारखी कलाकार मिळाले आहे आम्हाला, सुनैना ह्या नवीन मुले आम्हाला चांगल्या प्रतिसाद देतात आहे, त्यांच्यामुळे मी खूप त्यांचे आभार मानेन. आणि आताचा हा बाजीप्रभू अजिंक्य योद्धा हे एक कॅरेक्टर आहे, ते आमच्यामध्ये एक नवीन कॅरेक्टर आहे, ते म्हणजे प्रशांत घुडेकर सर. कारण त्यांची भूमिका खास तुम्ही बघायला या सर्वांनी, कारण का त्यांनी आज प्रथमच ते ह्या रंगमंचावरती ते येणार आहेत आणि बघा बघायला तुम्हाला खूप आवडेल, खरंच सांगतो. आणि तुमचे खूप आभार मानावे तेवढे कमीच आहेत. दीपकजी मांडवकर साहेब, तुम्ही आमच्या नेहमी पाठीशी असता, खरंच तुमचे लाख लाख आभार, धन्यवाद सर.
खऱ्या अर्थानं आपण आता जाणून घेतलं की हे एवढे उत्सुक आहेत की ज्या पद्धतीने शे छत्रपती शिवरायांचे मावळे गड घेण्यासाठी जसे उत्सुक असतात ना, तसे सोळा तारीखला हे सोळा तारखेची प्रतीक्षा आहे ना की सोळा तारीख ज्या दिवशी येईल त्या दिवशी नक्कीच स्वराज्य कोकण कलामंचाच्या माध्यमातून इतिहास घडवू असं रसिक प्रेक्षकांना जाहीरपणे त्यांनी सांगितलेलं आहे.
स्वराज्य कोकण कलामंच मुंबई प्रस्तुत कोकणची वैभवशाली लोककला म्हणजेच नमन, सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री ठीक साडेआठ वाजता मराठी साहित्य संघ मंदिरमध्ये आम्ही येतोय इति इतिहास घडवायला.